नुकत्याच लोकसभा निवडणुका झाल्या आहेत. यामध्ये काँग्रेस नेत्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्ही आम्हाला लोकसभेला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला विधानसभेला सहकार्य करतो. पण आता काँग्रेस नेते पाठ फिरवल्याचं दिसत आहे, असं वक्तव्य युवा नेते विज्ञान दादा माने यांनी केलं. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जो जनतेचे व सर्वसामान्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्नांसाठी लढत असतो, या वेळोवेळी आंदोलन काढत असतो, याकडे काँग्रेस पक्षानं दुर्लक्ष करत आयात उमेदवार देण्याचा जो प्रयोग करत आहेत तो मिरजकरांना कदापि मान्य होणार नाही, असंही विज्ञान दादा माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केलं. या सर्व आयात उमेदवारांना मिरजेची जनता व मतदारच योग्य वेळी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. माझी उमेदवारी ही मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये असणारच आहे आणि माझ्या पाठीशी मिरज मतदारसंघातील जनता व मतदार ठामपणे उभे आहेत असा मला विश्वास आहे. म्हणूनच या मनुवादी विचाराच्या पक्षाला व नेत्यांना मिरजेतील मतदार योग्य वेळी त्यांची जागा दाखवून देतील. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
उभा राहायची, परंतु मी सर्व समाजाला एकत्र घ्यायची माझी एकदा इच्छा आहे. मी स्वतःहून कोणाला लादला गेला जाणार नाही ह्याची सुद्धा दक्षता घेणार. माझ्यापेक्षा समाजातील कुठला चांगला एखादा घटक मित्र माझा असेल, त्याची ताकद असेल, ज्यांनी काम केलंय, ज्यांनी दिवसान अहोरात्र काम केलंय समाजासाठी आणि सर्वांसाठी, ते जरी असेल तरी मी त्यांना पाठिंबा देईन. माझी इच्छा आहे लढायची, परंतु निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जाणार आहे. आम्ही कोणाला पाडापाडीच्या राजकारणात अजिबात पडून देणार नाही आहे. परंतु एकच सांगतो, फुले शाहू आंबेडकरांना जो मानणारा वर्ग असेल त्यांनाच आम्ही एकत्र बरोबर घेणार. ज्यांच्या DNA मध्ये RSS आहे, ज्यांच्या DNA मध्ये BJP आहे, त्यांना आम्ही इथनं उद्ध्वस्त केल्याशिवाय आता शांत बसणार नाही. Thank you.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी खासदार जे आहेत आत्ता विशाल पाटील यांचं ज्यावेळी तुम्ही काम करत होता त्यावेळी पुढच्या विधानसभेला तुमचा विचार केला जाईल असा शब्द त्यांनी दिला होता काय तुम्हाला?
त्यांनी मला शब्द दिला होता की आता तुम्ही आमच्यासाठी करताय, तुमच्या निवडणुकीच्या वेळी आम्ही तुमच्यासाठी काम करणार, हे त्यांनी शब्द दिला होता. म्हणून आम्ही म्हणजे काय, त्या शब्दासाठी पहिली गोष्ट आम्ही गेलो नव्हतो. कुठंतरी अँटी BJP tendency जी आहे जिल्ह्यातनं आम्हाला हकलून द्यायची होती, त्यामुळं आम्ही विशालदादांना समर्थन केलं. आम्ही कुठल्या अपेक्षापोटी पहिली गोष्ट गेलो नव्हतो, परंतु आज ती अँटी टेंडन्सी जी आहे कुठंतरी परत RSS या लागलंय का काय, कारण की सुरेश खाडे पालकमंत्री साहेबांनी एकदा बोलले होते की पतंगराव कदम साहेब हे मला विचारल्याशिवाय इथला उमेदवार जाहीर करत नाहीत म्हणून. मग कदाचित तीच गोष्ट परत झालेली आहे का काय, त्यांच्या चिरंजीवांकडनं ही गोष्ट घडते की काय, ह्याच्यावर सुद्धा आता शंका उपस्थित केली जाऊ शकते. 3 वेळा मॅच ऑलरेडी फिक्स झालेली आहे, चौथ्यांदा मॅच फिक्स करायचा पोरका प्रयत्न आहे, परंतु मिरजकर जनता ही यावेळी काय त्यांना सोडणार नाही.
येस.
ओके.